नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सारी कोकरही अन्न लहूजींची लेकर वंदन वंदना भाऊ.
अहो दांडाला पुरीला गाई सदा फिरती, दांडाला असून सदा गाई त्याची. हात वर पाहिजे सगळ्यांचे, सगळ्यांचे तुम्ही हात वर पाहिजे. इकडे सुद्धा दोन्ही हात वर. माझ्या जय. अरे दांडाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं. त्या दांडाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं. अरे हलगी ढोलगी भाग्यवंत माझ्या घरी गाणं. अरे हलगी ढोलगी भाग्यवंत माझ्या घरी गाणं. साधन मित्रेची त्यांना बोले दादा तुम्हीच पाहिजे. हे कारण आहे का हलगी मागाची बाय मागाची जय लहू बोलती.
आरटीचं आरटीच्या माध्यमातून समाजाला मिळणार काय असा प्रश्न जेव्हा समाजामध्ये आम्ही विचारायला गेलो त्यावेळेस समाजाला काही माहित नाही भाऊ आरटी काय. आणि म्हणून समाजाचं जे प्रमाण आहे शिक्षणाचं, ते शिक्षणाचं प्रमाण जे घटत गेलेलं आहे ते शिक्षण
सेनेचे सन्मान्य विष्णुभाऊ कसबे यांचा सन्मान या ठिकाणी या समारंभाचे स्वागत अध्यक्ष विलास भाऊ यांना.
आज आम्ही पाहतोय आदरणीय सतीश भाऊ चव्हाण हे जरी कुठल्या समाजाचे असतील, पाटील असतील, परंतु अखंड दीन दलित सगळ्या समाज.
धन्यवाद.
काय रे नाही दुसरा नेता कोणी हो सतीश चव्हाण साहेब. चव्हाण साहेब. नाही दुसरा नेता कोणी हो सतीश चव्हाण साहेब. नाही दुसरा नेता कोणी हो.
प्राध्यापक संजय सांबाळकरांचा या ठिकाणी सन्मान करावा. विवेक अकॅडमीचे संचालक माननीय डॉक्टर बाळासाहेब वालेकर यांना मी विनंती, भूषण ठरलेल्या बाळासाहेब वालेकर साहेबांचं स्वागत करावं, सत्कार करावा. आणि सभागृहाला विनंती करतो, आपण एवढ्या मोठ्या संख्येनं बसलेला आहात, दोन दोन टाळ्या दिल्या तर या माणसांचा आनंद आणि जोश प्रच करावा. धन्यवाद बाळासाहेबजी वालेकर, प्राध्यापक संजयजी सांबाळकर, त्याचबरोबर अन्य माननीय लालू अण्णा नाळे ज्येष्ठ नेते यांचा सत्कार मंचावर होतो आहे. धन्यवाद, धन्यवाद पोपटरावजी फाजगे साहेब. कारणामुळे या मंचावर होणारा हा सन्मान स्वीकारण्यासाठी येऊ शकला नाहीत, त्यांचाही या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे आमचे सरदार विष्णुभाऊ कसबे
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
त्यांचा सन्मान या ठिकाणी जयंत उत्सवच्या वतीनं केला जात आहे. सन्मान्य लहुजी शक्ती सेनेचे आमचे सरदार विष्णुभाऊ कसबे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ चव्हाण, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल दादा जाधव.
आज मातंग समाजाचा भव्य परिवर्तन मेळावा, समाजातील ज्या विभूतींनी सार्वजनिक जीवनात चांगल्या प्रकारे कामगिरी बजावली अशा व्यक्तींचा पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ समाजसेवक विष्णुभाऊ कसबे, सगळ्यांची नावं घेण्यात मी आपला वेळ घेणार नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले असे आमचे मित्र प्रभू बागुल, विलासराव सौदागर, विजय साबळे, संजय भालेराव, अशोक कावलेकर, विनोद साबळे, लहानू अण्णा नाडे, दयानंद साबळे, रवींद्र शिरसाट, राहुल आंबटवार, दीपक पाचुंद्रे, अर्चनाताई नाडे, सहसचिव गणेश साबळे, शांतीलाल साबळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आमचे अनिल भाऊ जाधव असतील, संजय भाऊ जाधव असतील, अंकुशजी कळवणे असतील, सर्व व्यासपीठावरील मान्यवर ज्यांच्या गायनाने आपल्याला मंत्रमुग्ध केले आणि खरोखर मी कीर्ती ऐकून होतो, परंतु सगळं सभागृह त्यांच्या तालावर डोलताना बघून अतिशय आनंद झाला. असे साजनजी बेंद्रे, सर्व समाज बांधव आणि बंधू उपस्थित बंधू भगिनींनो, फार मी तुमचा वेळ घेणार नाही.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, हा परिवर्तन मेळावा आहे. ज्या प्राचीन रूढी परंपरांना कवटाळून आपला समाज बसला होता, ज्या समाजाला अण्णाभाऊ साठेंनी जिवंत केलं, ज्या संयुक्त महाराष्ट्र चळवळ एका विशिष्ट वर्ग, कसबे साहेब आतापर्यंतचा इतिहास आम्हाला सगळ्यांना जो माहित होता, एका विशिष्ट वर्गाने तो केला, विशेषतः पांढरपेशा वर्गातील, आणि तो यशस्वी झाला. ज्यांना अण्णाभाऊ साठे माहित नाही अशांना त्यांनीच केला असं वाटत होता. परंतु व्यासपीठावर आम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला सुद्धा माहित व्हायला, नवीन पिढीला माहित व्हायला पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी उभी राहिली आणि त्या चळवळीला स्फूर्तीस्थान हे अण्णाभाऊ साठे होते. दीड दिवसाची शाळा त्यांनी केली. आमच्या साजन भाऊंनी सांगितलं, शिक्षणाचा दंड होता, काबाड कष्ट केले. रशियाच्या कम्युनिस्ट जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीच्या जवळपास अण्णाभाऊ साठे होते आणि त्यांच्या स्फूर्तिगीताने सगळा महाराष्ट्र बोलायला लावला. आणि यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सगळे इथं जमलोय. आपला फारसा वेळ न घेता आज ज्या सगळ्या आयोजकांनी हा कार्यक्रम ठेवला त्यांचे आभार व्यक्त करतो. आज हा आपला मातंग समाज स्वाभिमानी आहे, कष्टाळू आहे, इमानदार स्वभाव आहे. या समाजानं आमचे मित्र संभाळकर यांनी सांगितल्याप्रमाणे हजारो वर्ष अन्याय, गुलामी, अत्याचार यांच्या विरोधात लढा देताना कित्येकाचं बलिदान केलं, याचा इतिहास देखील आपल्याला ज्ञान नाही. या समाजाने वेळोवेळी आपलं कर्तृत्व आणि निष्ठा दाखवून विद्रोह केलेला वस्ताद आदरणीय लहुजी साळवे मातंग समाजाचे, त्या लहुजी साळवेंचं संपूर्ण कुटुंब स्वराज्याचे सेवेत गडकरी होते. त्यांनी महात्मा फुले यांच्या शिक्षणाच्या कार्यात मोलाची साथ दिली. प्रसंगी त्यांच्या तालमीतली मुलं देखील महात्मा फुलेंच्या संरक्षणासाठी पाठवली. असे युगपुरुष या समाजात जन्मले. मी फारसा वेळ आपला घेत नाही. आज संबळकरांनी काही मागण्या केल्या, कसबे साहेबांनी काही विचारणा मला केली. परवा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, की एस सी आणि एस टी मध्ये सुद्धा लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळायला पाहिजे. थोडं खाली बसले ना, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळायला पाहिजे. बरोबर आहे गजबे साहेब? माझी राज्यकर्त्यांना विनंती आहे, मी स्वतः ज्या सभागृहाचा सदस्य आहे तिथेही हा विषय मी मांडेल. राज्यकर्त्यांना विनंती करेल, माझे सहकारी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही विनंती करेल, सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं, त्याची अंमलबजावणी करावी, याच्यासाठी आम्ही केंद्रस्थानी राहू ही आपल्याला या ठिकाणी आज मी ग्वाही देतो. दुसरी एक मागणी आमचे मित्र विलासरावनी केली, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्याची मागणी त्यांनी केली. त्या सर्व सभागृहाच्या साक्षीने मी आपल्या सगळ्यांना सांगतो, ज्या दिवशी सभागृह पहिल्यांदा भरेल ती पहिली मागणी मी करेल त्या सभागृहात, आणि शासनाला आपण करायला भाग पाडू एवढी ही ग्वाही मी या प्रसंगी आपल्याला देतो. फार मी आपला वेळ घेत नाही. प्रभू बागुल त्यांच्या सर्व सहकारी यांनी हा जो परिवर्तन मेळावा आयोजित केला आहे तो अत्यंत अभिनंदनीय आहे. मातंग समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना आज समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्या सर्व गौरवमूर्तींचं मी अभिनंदन करतो. हा प्रतिकात्मक गौरव आहे. हा गौरव या सहा सात जणांचा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांचा नाही, परंतु हा गौरव यांच्या कार्यापासून समाजातील प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींनी स्फूर्ती घ्यावी याच्यासाठी हा गौरव आहे असं मी मानतो. सर्व गौरवमूर्तींचं मी अभिनंदन करतो. प्रभू बागुल, विलास सौदागर, त्यांचे सर्व सहकारी यांना सुद्धा मनापासून त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत सुंदर आणि साजेशा अशा कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आपल्याबरोबर संवाद साधण्याची संधी दिली, याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. आमच्या साजन बेंद्रेचं मला खरंच ऐकायचं बरं का. खरं तर आम्ही तुम्हाला त्यांच्या गाण्यापासून वंचित ठेवलं, ही रुखरुख आहे आम्हाला, त्यामुळे फारसा आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये वेळ न घेता मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.